लोकसभा 2024च्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या असतानाच प्रचाराची रणधुमाळी आणि युती आघाडीची समीकरणं जुळवाजुळवी सुरू झाली आहे. देशातील प्रत्येक राज्यात युती आघाडीसाठी भाजप आणि काँग्रेस हे दोन राष्ट्रीय स्तरावरील पक्ष इतर पक्षांशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. सत्ताधारी भाजपने 400 पारचा नारा दिलाय तर काँग्रेसने यावेळेस मोदींची गॅरंटी चालणार नाही असं म्हटलंय. यापैकी आता नेमकं काय होतं याचा निकाल तर लवकरच लागेल, परंतु त्या अगोदर निवडणुका महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून उभा करायचा हे प्रत्येक पक्ष चाचपणी करते. त्यासाठी वेगवेगळे सर्वे घेतले जात आहेत. परंतु या सगळ्यामध्ये भाजप पक्ष खूप पुढे आहे असं दिसतंय. भाजपने चक्क उमेदवारांची पहिली यादीही जाहीर केली आहे. एका बाजूला निवडणुका जाहीर झाल्या नसताना भाजपची ही 195 उमेदवारांची पहिली लोकसभेसाठीची यादी जाहीर झाली आहे. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, राजनाथ सिंह, स्मृती इराणी यांचा समावेश आहे. आता भाजपने जाहीर केलेल्या या यादीवरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. मग उद्धव ठाकरेंनी निशाणा साधत असताना Nitin Gadkari यांचा समावेश भाजपच्या पहिल्या यादीत का नाही असा सवाल देखील भाजपला केलाय. मग नितीन गडकरींचा समावेश का नाही, त्याचं नेमकं कारण काय आणि नितीन गडकरींचं तिकीट कापलं जाणार आहे अशा चर्चाही सुरू झाल्यात. त्यामागचं तथ्य काय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, उद्धव ठाकरेंनी उपस्थितांना संबोधित करत असताना काल मुंबईच्या धारावीमध्ये एक सभा घेतली आहे. त्या सभेमध्ये त्यांनी सांगितले, साधी गोष्ट सांगतो, भाजपने 195 लोकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत कुणाची नावं आहेत? मोदी, शहा यांची नावं आहेत, पण आम्हाला नरेंद्र मोदी, अमित शाह यांची नावं माहीत नव्हती. भाजपची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली असंही उद्धव ठाकरे यांनी या सभेत बोलताना म्हटलंय. त्यानंतर त्यांच्याबरोबर Nitin Gadkari आले. युतीच्या काळात त्यांनी 55 उड्डाणपुलं बांधले. भाजपचा निष्ठावान कार्यकर्ता असलेला माणूस, त्यांचं नाव पहिल्या यादीत नाही असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हणून दाखवलंय. परंतु मुंबईतला एक माणूस ज्याच्यावर भाजपने भ्रष्टाचार, बेहिशेबी मालमत्ता साठवून ठेवल्याचे आरोप केले होते, त्या कृपाशंकर सिंहचे नाव पहिल्या यादीत असल्याचं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. परंतु नितीन गडकरींसारखा निष्ठावान भाजप कार्यकर्त्याचं नाव या यादीत नाही, कुठं नेऊन ठेवलाय maharashtra माझा, ही भाजपची जाहिरात होती ना, आता त्यांनी देश कुठं नेऊन ठेवलाय असा सवाल देखील नितीन गडकरींच्या बाबतीत विचारलेला पाहायला मिळतोय. मग आता प्रश्न पडतो, नितीन गडकरींचं नाव पहिल्या यादीत का नाही? याचं थेट उत्तर असं आहे, भाजपने जाहीर केली आहे 195 उमेदवारांची यादी. यात महाराष्ट्रातील एकही मतदारसंघाचा समावेश नाहीये. यामधील सर्वाधिक जास्त उत्तर प्रदेशमधील 51 मतदारसंघांचा उमेदवारांच्या नावांचा समावेश आहे. या यादीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून तिसऱ्यांदा, गृहमंत्री अमित शहा गांधीनगरमधून दुसऱ्यांदा, तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह लखनौमधून तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. ही सर्व यादी पाहता यामध्ये महाराष्ट्रातील एकही मतदारसंघाचा समावेश नाही आहे. मग आता Nitin Gadkari हे महाराष्ट्रातील आहेत. नितीन गडकरींचा मतदारसंघ लोकसभेसाठीचा nagpur हा देखील महाराष्ट्रात येतो, म्हणून त्यांचा या यादीत समावेश नसल्याचं स्पष्ट उत्तर आपल्याला मिळतं. त्यामुळे त्यांचं नाव या यादीत दिसत नाही, ही गोष्ट साधी आहे, त्यामुळे ते कारण स्पष्ट होतं. त्यानंतर आता दुसरा प्रश्न येतो, Nitin Gadkari यांचं तिकीट कापले जाण्याची शक्यता कितपत आहे अशा चर्चा आहेत. अशातच Nitin Gadkari यांनी एका माध्यमाला मुलाखत देताना देशातील सत्य परिस्थितीवर भाष्य केले, सरकारवर निशाणा साधल्याचं देखील बोललं जात आहे. Nitin Gadkari यांच्या अधूनमधून विधानामुळे चर्चा देखील होत असतात, यामुळेच त्यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु असं करणं भाजपाला कितपत योग्य जमेल, कितपत योग्य ठरेल हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. Nitin Gadkari यांचं नातं RSSशी आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते जवळचे आहेत. त्यांनी संघातून आपला प्रवास सुरू केला आहे, त्यामुळे त्यांच्याकडे संघाचा महत्त्वाचा चेहरा, त्याबरोबरच nagpurमधील संघाचा महत्त्वाचा चेहरा, महाराष्ट्रातील देशपातळीवरला चेहरा म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे त्यांचं तिकीट कापून संघातील एका चेहऱ्याला पुन्हा डावलल्याचा ठपका भाजपावर पडेल आणि नेमकं तेच भाजपाला परवडणारं नसणार आहे. त्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाण्याचा याही अंगाने काही फायदा नाही किंवा तिकीट कापलं जाण्याची शक्यता नाही. त्यानंतर दुसरा विषय येतो, त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये केंद्रात मंत्री म्हणून केलेलं काम ते अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांच्या कामामुळे त्यांना ओळखलं जातं, विरोधकही त्यांच्या कामाची प्रशंसा करतात, त्यांच्यावर जास्त आरोपही होत नाहीत. देशातील रस्ते आणि महामार्ग यांचा विकास झपाट्याने मंत्रिपदाच्या कार्यकाळात Nitin Gadkari यांनी केलेला पाहायला मिळतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात त्यांची वेगळी ओळख आहे, त्यामुळेही त्यांचं तिकीट कापलं जाऊन विकासाभिमुख नेत्याचं तिकीट कापलं गेलं असा सवाल भाजपसमोर उभा राहू शकतो. त्यामुळे भाजपाला हेही परवडणारं नसणार आहे. यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न येतो, Nitin गडकरींसाठी भाजपकडे nagpurमध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये नेमका पर्याय कोणता? तर याचं उत्तर देखील मिळत नाही. त्यांना पर्याय मिळेल, परंतु त्याच्या तोडीस तोड त्यांच्या कार्यशैलीचा नेता भाजपला nagpur लोकसभेसाठी मिळणं आणि केंद्रात तो चेहरा जाईल एवढं मिळणं हे आत्ता तरी सध्या तरी कठीण पाहायला मिळतंय. त्यामुळे Nitin Gadkari पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात दिसतीलच असं तरी शक्यता सध्या दिसते. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? Nitin गडकरींचं तिकीट कापलं जाईल का आणि Nitin Gadkari Lok Sabha निवडणूक लढवणार नाहीत का? यावर तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका.